आज दिनांक 1 जानेवारी 2024 रात्रीचे 12 वाजलेले आहेत.
95.
आमचे मित्र, नंददीप फाउंडेशनचे मित्र, नंददीप फाउंडेशनचे समाजसेवक, सामाजिक कार्यकर्ते, मदतगार आदरणीय जितूभाऊ मिसाळ यांचा फोन आला आणि अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये एक बेघर बाबाजी थंडीने कुडकुडत आहे अशा ठिकाणी आम्ही पोहोचलो.
हे बरोबर नाही सांगत ना.
पाहतो तर त्यांचं शरीरसुद्धा या थंडीने हलत होतं. खालून
837 रुपये होते, 3 रुपये होते म्हटलं, त्यानं 700 घेतले.
आथरायला सुद्धा काही नाही, वरून पांघरायला सुद्धा काही नाही. अशा थंडीच्या अवस्थेमध्ये मुलं त्यांचे गार झोपले असतील, घराचं दरवाजा बंद करून दोन ब्लँकेट अंगावर घेऊन झोपले असतील आणि जन्म देणारा बाप हा रस्त्यावर थंडीने कुडतो आहे.
700 घेतले ना त्यानं.
किती भयंकर दृश्य आहे, किती भयंकर परिस्थिती आहे. वर्षभरापासून या बाबांना आंघोळसुद्धा नाही, अंगाचा वास सुटलेला आहे, चालतासुद्धा येत नाही. म्हातारा झालं म्हणून त्यांना रस्त्यावर टाकलं जातं. किती वाईट परिस्थिती आहे. त्यांना पाहून आमचासुद्धा जीव म्हणजे डोळे पाणावलेत आणि अंगात त्यांच्या शर्ट, फाटलेलं शर्ट, ओलं झालेलं शर्ट. थंडीचे दिवस आहेत, कडाक्याची थंडी यवतमाळमध्ये आहे मित्र हो. फार अत्यंत वाईट परिस्थिती आहे आणि अशा थंडीमध्ये अंदाजे वय आहे 70. अशा या बेघर बाबांना आम्ही संजयजी बोरगावकर, प्रमोदजी धवसे आणि मी संदीप शिंदे त्या बाबांना घेऊन रात्री 12 वाजता त्या ठिकाणावरून गाडीमध्ये टाकलं. खूप थंडीने हालत होते. कदाचित आम्ही जर त्यांना अशा या बेघर बेवारस आणलं नसतं तर रात्री रात्रभरातून ते त्यांचा जीवसुद्धा गमावला गेला असता. अशा या निराधार असलेल्या बेघर बांधवांसाठी, बेघर वयोवृद्धांसाठी, बेघर मनोरुग्णांसाठी धडपडत असलेली यवतमाळ शहरात ही Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र. आज एकूण 150 बेघर बांधव आपल्या निवारा केंद्रावर निवारा घेत आहेत. कोणी वयोवृद्ध आहेत, कोणी मनोरुग्ण आहेत, कोणी डिप्रेशनवाले आहेत. अशा या डिप्रेशन, अशा बेघरांसाठी या ठिकाणी Nandadip Foundation ही केलेली सेवा, आपण या सेवेला अवश्य भेट द्यावी. आणि आज या ठिकाणी या बेघर बाबांना प्रकल्पावर पोहोचवण्यात आलं. त्यांचं नाव मारोतराव तुरणकर असं सांगतात आहे, परंतु कुठले आहे, काय आहे, काही कळत नाही. ते सांगतात आहे मला दोन मुलं आहेत, पण माझ्या सुनेसोबत माझं पटत नाही.
त्यामुळे मी घरी जात नाही.
टाकून द्या अंदर गाडी.
परंतु परिस्थिती अशी आहे की त्यांना चालता येत नसल्यामुळे संडास त्यांची कपड्यामध्ये होती आणि या कपड्याचा येत असलेला घाण वास आजच्या या पिढीला, या नवयुवकांना आज ही वास सहन होत नाही आहे.
ते डोक्याला लागेल वर साहेब, वर पहा, डोक्याला लागेल.
अशा या कंडिशनमध्ये त्यांना रस्त्यावर टाकलं जात आहे.
अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये आजोबा आहेत.
अशा या निराधार बाबांना आज नंददीप फाउंडेशनने आपल्या निवारा केंद्रावर आणले. त्यांना जेवण दिले. जेवण दिल्यानंतर त्यांना एक ब्लँकेट दिली. छान सुंदर असं त्यांचं <coughs> शरीर पूर्ण झाकून त्यांना थंडीने त्यांचा हे केलं आणि त्यांचे केस कर्तन दुसऱ्या दिवशी सकाळी गरम पाण्याने त्यांना आंघोळ करण्यासाठी तयार केलं आणि त्यांना केस कर्तन मी स्वतः केले.
हे हे काय केलं? तू हे रजिस्टर दिलं त्याच्यात. तू हे दिलं मी.
केश कर्तन करतेवेळी त्यांच्या केसामध्ये अत्यंत गुंता आणि फार त्यांची अवस्था वाईट झालेली होती. दाढीसुद्धा त्यांची वाढलेली होती. अंगाचा खूप वास सुटला होता. दूर दूरून लोक उभं राहत होते.
या इथं लिहिलं बरोबर आहे.
अशा कंडिशनमध्ये त्यांना आपल्या निवारा केंद्रावर आणून त्यांची दाढी कटिंग करून स्वच्छ करून त्यांना आपल्या निवारा केंद्रावर त्यांना आंघोळ करून दिली.
इथंच असली बरोबर.
आंघोळ करताना माझे मित्र सहकारी निशांत सायरे, अक्षय बानोरे व सर्व टीमने या ठिकाणी मदत केली आणि या निराधार असलेल्या या नगरपालिकेने दिलेल्या या शाळेमध्ये त्यांची आंघोळीची व्यवस्थासुद्धा झालेली आहे. आणि या निवारा केंद्राला पाण्याची थोडी कमतरता चालत आहे, हो भासत आहे. त्यामुळे त्यांना आज गरम पाण्याने आंघोळ करून दिली. अंग पुसून त्यांना स्वच्छ कपडे नेसून दिल्यानंतर ठणठणीत असे बरे झाले. इतका सुंदर आणि गुटगुटीत चेहरा त्यांचा झाला. अशा या रिकाम्या पोटात दोन घास
समोर सरका बाबा, समोर सरका.
हरवलेल्या बेघर मनोरुग्णांना घर मिळावं, हरवलेल्यांचा संसार पुन्हा परत मिळावा, हरवलेला बाप मुलांना परत मिळावा, यासाठी जीवन जगता यावं, त्यांना सुंदर असं जीवन त्यांना जगता यावं.
इकडे बा, इकडे उभे व्हा, उभे व्हा, चला.
जीवनाचा दीप विझत आलेला त्या दीपामध्ये थोडंसं मोलाचं तेल ओतून प्रज्वलित करण्याचे मानवतेचे कार्य घडवून आणण्यासाठी आपण ही मनोभावे
पॅन आडनाव
तुरकर.
मानवसेवा करतो आहोत.
तुरकर.
जय हिंद, जय गाडगे बाबा.
काय करत होते तुम्ही आधी?
त्यांची मुलाखत त्यांनी दिलेला या ठिकाणी सुंदर असं दिसत असलेला बाबांचा चेहरा गुटगुटीत हसत उत्तर
मी आजी आजी इथं आराम
आरा मशीनवर होते.
देतो आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा.
किती पोरं आहेत तुम्हाला?
मला दोन आहे.
दोन पोरं काय करतात?
तर ते तिकडे आहे.
तिकडे कुठे?
साक्षीकोट.
हां,
साक्षीकोट आहे.
हो का?
बायको मरण पावली.
बायको मरण पावली म्हणून तुम्हाला रस्त्यावर टाकून दिलं.
हो. हो.
पोसत नाही म्हणते का पोरं?
हो.
हां, काय म्हणते पोरं?
पोचतो म्हणते. या म्हणते.
हां, मग
मी तर जात.
काहून नाही जात? हो, काहून जात नाही?
आपलं पटत नाही.
का नाही पटत?
हे सासरा.
हां.
सासू सासऱ्याचं पटत नाही.
सासू सासऱ्याचं पटत नाही म्हणून तुम्ही घरी जात नाही.
हं. घर तर विकून टाकलं.
विकून टाकलं?
हो.
मग का भाड्यानं राहतेत का?
हा.
भाड्यानं राहते का?
हो.
हो का? पोरगा भाड्यानं राहते का?
हो.
सून बरोबर बरी पाहत नाही का?
हं.
हां, जेवायला देत नाही का? नाही का? किती वर्षापासून असे व्यवहार आहे तुम्ही?
आता विचारू तुका.
हां.
विचारू तुका बली झोपू द्या बाबू.
बरं बरं.
थंडी लागून राहिली.
फार अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये आजोबांना आपण आपल्या प्रकल्पावर आणलेलं आहे.
थंडी लागून राहिली.
फार अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये बाबांना आपण आपल्या प्रकल्पावर आणलेलं आहे मित्र हो. आणि अंगावर ब्लँकेटसुद्धा त्यांच्या नव्हती.
काय?
अशा कंडिशनमध्ये बाबा रात्री गांधी चौक यवतमाळ येथे या ठिकाणी होते. अत्यंत संपूर्ण अंगावर त्यांच्या खाज लागलेली आहे, जखमा झालेल्या आहे आणि त्यांना पायाने चालतासुद्धा येत नाही अशा कंडिशनमध्ये.
थंडी लागली बाबा. बाबा.
हो, चला जाऊ आपण आतमध्ये. हां, आराम करा आता.
झोपू द्या बली.
हो, अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये आले आणि आज त्यांची आंघोळ वगैरे करून फार घाण वास सुटला होता अंगाचा. जखमा झाल्यामुळे जखमामध्ये पससुद्धा भरलेला आहे. अशा अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये रस्त्यावर त्यांना टाकलं गेलं आणि आज Nandadip Foundation बेघर निवारा केंद्र यवतमाळ येथे त्यांना निवारा देण्यात आला. आपलं एक सामाजिक भान ठेवून Nandadip Foundation ही सेवा कार्य करते आहे. आपणही या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्राला अवश्य भेट द्यावी, मदत करावी, जेणेकरून ही सेवा अत्यंत दूरपर्यंत पोहोचेल. आजपर्यंत एकूण 1.5 वर्षामध्ये 452 लोक आपल्या प्रकल्पावर निवारा घेऊन चुकलेले आहे. त्यांना निवारा दिला, त्यांचा उपचार झाला. मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर श्रीकांत मेश्राम हे उपचार करतात. अत्यंत सर्व डॉक्टर या ठिकाणी येऊन उपचार करतात. त्यामुळं मोफत उपचार, मोफत औषधीसुद्धा या निवारा केंद्राला मिळते. राठी चॅरिटेबल ट्रस्ट औषधीचं मोफत वितरण या ठिकाणी करत असतं आणि यासोबतच मानसोपचार तज्ज्ञ श्रीकांत मेश्राम सर हे मोफत औषधी मानसिकच्या देतात आणि पेशंट पूर्णपणे बरा होतो आणि घरपोच पोहोचतो. असे एकूण 452 लोक आपल्या निवारा केंद्रावर निवारा घेतला आहे आणि 307 लोक घरपोच दुरुस्त होऊन घरी पोहोचलेले आहेत. अजून खूप यवतमाळ आमचा मानस आहे, यवतमाळ जिल्हा बेघर मनोरुग्ण मुक्त करण्याचा. पाहूया काय होते. तर यवतमाळ शहरामध्ये तर एकही बेवारस मनोरुग्ण नाहीत. आम्ही यवतमाळ शहर तर जिल्हा मनोरुग्ण मुक्त करण्यात आपण सर्व यशस्वी झालेलो आहोत. Nandadip Foundationच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्र, जेणेकरून ही सेवा समोरही वाढत राहावी. जय हिंद, जय गाडगे बाबा.